पेण कोऑपरेटिव्ह अर्बन बँकेत सुमारे सातशे पन्नास कोटी रुपयांचा घोटाळा होऊन पंधरा वर्षे झाली. लाखो ठेवीदार आणि खातेदारांचे पैसे या बँक घोटाळ्यात बुडाले. तरीही या बँक घोटाळ्यातील मुख्य आरोपी शिशिर धारकर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आम्ही पेणकर विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार रिया धारकर आणि नगरसेवकपदाच्या उमेदवारासाठी मतांचा जोगवा मागत फिरत आहेत. मात्र एवढा मोठा बँक घोटाळा करून लोकांचे पैसे बुडवणाऱ्या शिशिर धारकर यांना नागरिकांकडे मतं मागण्याचा अधिकारच नाही, अशा शब्दात पेण अर्बन बँक ठेवीदार संघर्ष समितीचे कार्याध्यक्ष नरेन जाधव यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत हल्लाबोल केला. पेण अर्बन बँक घोटाळ्यातील पंचवीस आरोपींवर प्रत्येकी तेवीस कोटी नव्वद लाख रुपयांची सामूहिक आणि वैयक्तिक वसुलीची जबाबदारी सहकार आयुक्तांनी निश्चित केली आहे. निश्चित मुदतीत ही वसुली न झाल्यास संबंधित संचालक आणि जबाबदार व्यक्तींवर व्याजासकट रक्कम वसूल करण्यात येईल, असे आदेशही देण्यात आले आहेत. या घोटाळ्याची एकूण रक्कम पाचशे अठ्ठ्याण्णव पूर्णांक बहात्तर कोटी रुपये असून ती माजी संचालक आणि कर्मचाऱ्यांसह पंचवीस जणांवर विभागण्यात आली आहे. बँक बुडवणाऱ्या प्रमुख संचालकांना वाचवण्यासाठी अप्रत्यक्षरित्या प्रशासकीय यंत्रणा मदत करत असल्याचा संशय यावेळी नरेन जाधव यांनी व्यक्त केला. पेण शहरात मोकाट फिरणाऱ्या आरोपीला सहकार मंत्र्यांनी आणि सहकार आयुक्तांनी तात्काळ अटक करावी, अशी मागणीही त्यांनी केली.